हिरव्या गाण्याचं दान दिलं त्यानं, वसाडाच रान झालं जी. अर मातीच्या पोटात अस्मानाच बळ, माऊलीची लाज राखजी.
आत रस्ता गेला की नाही त्या रस्त्याला जातो.
हां, ही सगळी मुलं यांच्याबरोबर आहेत. तुम्ही अडचण आली की फोन करा, आपण शिफ्टिंग करू गाडीतनं, नाही तर चालत घेऊन जाऊ, त्याला काय. हा,
दरवेळेला ह्यांनी गवळीवाडी नेतात.
नाही नेऊ नका, इथं नेतो मी, सगळी व्यवस्था करतो
एवढं लांब नेण्यापेक्षा हे करण्यापेक्षा.
जवळच्या जवळ तुमची सगळी व्यवस्थित.
तुमची. गोटा आहे, सगळं बांधलेलं आहे, त्या जनावर निम्मी भरली आहेत, निम्मी तशीच आहे देवाच्या कृपेने. एक 60-70च गाया आहे त्या, तर 300-400 जनावर गोटा केला, नवीनच केलाय, अपराध आहे ते.
गोठा आहे, मोठा गोठा आहे.
500 गाय 500 बसतील एवढं आहे.
हां हां, बरं, काळजी करू नका. हां, जनावरांची काय भीती काय तुम्ही, आणि वैरणची व्यवस्था करतो केलेली आहे.
हा.
तरी पण त्यातनं जर ह्या भागातील लोकांना मदत पाहिजे असेल तर मगरमच्छ कॉलनी, गवळी गल्ली या परिसरातील शिवतेज मंडळ, साईनाथ मंडळ आणि शिवशंभो चौकातील मित्रोत्व युथ फाउंडेशन या फाउंडेशनच्या वतीनं यांचे नंबर आपण देतोय सगळ्यांना. आणि जी काही लागेल ती मदत, शिफ्टिंगची असू दे, जेवणाची असू दे, ही सगळी आम्ही आणि आमच्या मित्रमंडळीच्या वतीनं करणार आहे. तरी तुम्हाला 9021876666 या नंबरला आपण संपर्क करा.
धरून जिंदगानी कुणब्याच सार रान आबादान हसू दे.